काल रात्री 10 वाजताच्या सुमारास एका 28 वर्षीय तरुणाची चाकून सपासप वार करून हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली असून मूल शहरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. तीन संशयित आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. सविस्तर वृत्त असे की चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहरामध्ये 28 वर्षीय रितिक अनिल शेंडे नामक युवक पंचायत समितीजवळ असलेल्या नगर परिषदने बनवलेल्या बस स्टँडच्या बाजूला दुचाकी घेऊन मोबाईलवर बोलत असताना 3 ते 4 जण येऊन रितिकवर चाकून छातीवर आणि कमरेवर सपासप वार करून रक्तबंबाळ केले. तो खाली कोसळला. मारेकरी यावरच थांबले नाहीत. रस्त्यांनी जात असलेल्या लोकांना चाकू समोर करून धमकावत होते. "चलो ये जाओ, नहीं तो तुम्हें हम भी खत्म कर देंगे" म्हणून चेतावनी दिली. भीतीनं तिथं हजर असलेले लोक तहसील ऑफिसच्या गेटमध्ये गेले. घटनास्थळावरून तिथून मारेकरी पसार झाले. या घटनेची माहिती संदीप आगडे यांना होताच ते आपल्या मित्रासह येऊन रितिक शेंडे याला उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मूल शहरात वाऱ्यासारखी पसरली आणि नागरिकांनी एकच गर्दी केली. तीन संशयित आरोपी असल्याचं पोलिसांनी माहिती दिली असून त्यांचे मोबाईल बंद येत असून त्यांच्या शोधात टीम तयार केली असून आरोपींचा शोध सुरू आहे. शांतिप्रिय असलेल्या मूल शहरामध्ये गुन्हेगारी वाढत असून पोलीस प्रशासनावर रोष व्यक्त केला जातोय. झालेल्या घटनेच्या निषेधार्थ मूल शहरात बंदची हाक पुकारण्यात आली आहे. NEWS7 MARATHI bureau, मूल चंद्रपूर.